महिलेचा हिजाब काढला, नितीश कुमारांच्या व्हिडिओने नवा वाद, विरोधकांचा संताप, काँग्रेसने मागितला राजीनामा. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला असून एका बुरखाधारी महिले मुलीच्या चेहऱ्यावरील बुरखा ते स्वतः हाताने खाली सरकवत असल्याचं दिसून येते. पाटणा येथे आयुष डॉक्टरांच्या नियुक्तीपत्राचे वाटप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येत होते आणि याच कार्यक्रमातील नितीश कुमार यांच्या व्हिडिओवरून वाद राजकीय वादाला फोडणी मिळालेली आहे. सोशल मीडियावरील या व्हायरल व्हिडिओवरून आता आर जे डीने थेट नितीश कुमार यांच्या मानसिकतेवरच हल्लाबोल केला आहे. आर जे डीच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. नितीश बाबू आता शंभर टक्के संघी झाले आहेत असंही आर जे डीने म्हटलेलं आहे. लालू प्रसाद यादव यांच्या राजद पक्षाने म्हणजेच आर जे डीने व्हिडिओ शेअर केलेला आहे, ज्यामध्ये हिजाब परिधान केलेल्या एका महिलेच्या चेहऱ्यावरील हिजाब बाजूला काढताना मुख्यमंत्री नितीश कुमार दिसून येतात. नितीश कुमारांना काय झालंय, त्यांची मानसिक स्थिती आता अतिशय दयनीय झालेली आहे किंवा नितीश बाबू शंभर टक्के संघी बनलेले आहेत अशी बोचरी टीका राजद पक्षाने केलेली आहे. तर काँग्रेसनेही या व्हायरल व्हिडिओवरून संताप व्यक्त करत हे कृत्य माफीला योग्य नाही असं म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.